नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या पुढच्या काही भागांमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की आकाशसमोर जयश्री डिवोर्स पेपर ठेवते आणि त्यावर सही करायला सांगते. डिवोर्स पेपर आकाश हातात घेतो तेव्हा त्याला वसुंधराचा खूप राग आलेला असतो. इकडे वसुंधराला कळतं की डिवोर्स पेपरवर आकाशराव सही करणार आहेत, त्यामुळे ती पूर्णपणे खचून जाते. ती रस्त्यानेच आकाशरावांचा विचार करत चाललेली असताना तिच्यासमोर ट्रक येतो आणि तिथूनच आकाश तिला वाचवतो. आकाशने तिला वाचवल्यानंतर वसू स्वतःहून आकाशला सगळं खरं खरं सांगते. वसुंधरासमोर आकाशला वाचवण्यासाठी जयश्रीने ठेवलेली अट आकाशला कळणार आणि तो वसूला पुन्हा एकदा घरात येणार. जेव्हा आकाश वसुंधराला घरात घेऊन येतो तेव्हा जयश्री त्याला ओरडते, आकाश काय लावलेस हे? तू हिला परत का घरात आणलंयस? तू विसरलास का तू डिवोर्स पेपर साईन केले, तुमच्यातलं नातं संपलंय. आकाशने हे ऐकल्यानंतर तो डिवोर्स पेपर आणतो आणि जयश्रीच्या तोंडावर फाडतो. जयश्रीला खूप राग येतो. माधवरावांना सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आकाश त्यांना सत्य परिस्थिती सांगतो. इकडे वसू आपली शांत उभी राहिलेली असते. तेव्हा आकाश स्वतःहून तिच्या कपाळावर सिंदूर आणि गळ्यात मंगळसूत्र सगळ्यांसमोर घालतो. वसुंधरा त्याच्या पाया पडते. आकाश वसूला समजावून सांगतो की हे बघ, आपल्यातलं नातं कधी तुटणारही नाही आणि काहीच होणार नाही, आपण कधीच वेगळे होऊ शकत नाही. हे म्हटल्यानंतर वसू आकाशच्या मागे लपलेली असते. तिला जयश्रीची फार भीती वाटत असते. ती कशीबशी सगळ्यांना सामोरे जात असते. तर इकडे जयश्रीला वसूचा फार राग आलेला असतो. आकाश सर्वांसमोर भक्कमपणे वसुंधराची बाजू घेतल्याने वसुंधराचा पुन्हा एकदा त्या घरात आगमन होणार आहे. हे आपल्याला पुढच्या काही भागांमध्ये नक्कीच पाहायला भेटणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.